नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सत्तासंघर्षावर निकाल नाहीच, सरन्यायाधीश डी. वाय. चंद्रचूड यांना सुप्रीम कोर्टातून निरोप. देशाच्या राजकीय इतिहासात बहुधा प्रथमच शिवसेना वादात फुटलेल्या गटाकडून मूळ राजकीय पक्षावर करण्यात आलेला दावा तसेच 2.5 वर्षांपूर्वीचा महाराष्ट्रातील सत्ता संघर्ष प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचले. मात्र गेल्या 2.5 वर्षापासून तारीख पे तारीख होऊनही आणि मूळ प्रकरण घटनाक्रमापासून माहीत असूनही मावळते सरन्यायाधीश डी. वाय. चंद्रचूड यांनी कोणताही निर्णय न देता थेट आता नव्या न्यायाधीशांसमोर हे प्रकरण सोपवून दिलंय. 8 नोव्हेंबर 2024 हा दिवस चंद्रचूड यांचा सर्वोच्च न्यायालयातील शेवटचा कामकाजाचा दिवस होता. त्यामुळे त्यांना आज निरोप देण्यात आला. ते अधिकृत 10 नोव्हेंबर रोजी निवृत्त होतील. तत्पूर्वी आज दुपारी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड निवृत्त झाले. न्यायमूर्ती चंद्रचूड यांना 13 मे 2016 रोजी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश पदावरून सर्वोच्च न्यायालयाची पदोन्नती देण्यात आली होती. त्यांच्या कार्यकाळात CJI Chandrachud 1274 खंडपीठाचा भाग होतं. त्यांनी एकूण 612 निवाडा दिले. चंद्रचूड यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सध्याच्या न्यायमूर्तींमध्ये सर्वाधिक निकाल लिहिले आहेत. शेवटच्या दिवशीही त्यांनी 45 खटल्यांची सुनावणी केली. CJI Chandrachud यांच्या 2 वर्षाच्या कार्यकाळातील प्रमुख निर्णयांमध्ये कलम 370, राम जन्मभूमी मंदिर, वन रँक वन पेन्शन, मदरसा प्रकरण, सबरीमाला मंदिर वाद, निवडणूक रोख्यांची वैधता आणि CAA NRC सारख्या निर्णयांचा समावेश आहे.